नमस्कार सगळ्यांना, A K Mehendi Artist by Komal या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बेसिक टू ब्युटिफुल फ्लावर्स आणि मोटीफ. हे डिझाईन्स तुम्ही कोणत्याही ब्रायडल, बेबी शावर किंवा ट्रॅडिशनल मेहंदीमध्ये वापरू शकता. सुरुवात करूया एकदम सोप्या डिझाईन्सपासून. पहिल्यांदा आपण स्पायरल काढून घेणार आहे. बघा, स्पायरल थोडा नेहमीपेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे. सेंटरला डॉट द्यायचा आणि साईडला आपल्याला स्कॅलप्सची लाईन घ्यायची आहे. स्कॅलप्स म्हणजे उलटा यू शेप. अशा पद्धतीने मी एक साईडपासून दुसऱ्या साईडपर्यंत स्कॅलप्स लाईन कवर करून घेते आहे. हा सिक्वेन्स सर्व फ्लावर डिझाईन्सला सेम आहे. ओके, बघा, सुरुवात केली आपण एकदम बेसिक स्पायरल आणि स्कॅलप्सपासून. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मेहंदी कोन आणि पेपर रेडी ठेवा आणि माझ्यासोबत step by step design start करा. पहिल्या लाईनमध्ये आपण simple petals plus circle centre बघणार आहे आपण. ओके, चला तर आपण माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा. पहिल्या मेहंदी डिझाईनमध्ये आपण काय केलं, पहिल्यांदा चकलीचा म्हणजेच त्याला आपण स्पायरल म्हणतो, यू शेपला आपण स्कॅलप्स म्हणतो, त्याचा वापर करून मोठे स्कॅलप्स काढलेले आहेत. आता दुसऱ्या डिझाईनमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, सेम सिक्वेन्स, सिक्वेन्स म्हणजे जसं आपण मधला भाग घेतलेला आहे सेम दुसऱ्या तिसऱ्या आपण सर्व डिझाईनमध्ये सेम डिझाईन करणार आहे हे. आता वरच्या साईडला तुम्हाला काय करायचं आहे, पानाचा आकार वेगळा घ्यायचा आहे थोडा. हे मी कंप्लीट करते, माझ्यासोबत तुम्ही कंप्लीट करा. आता आपल्याला थोडंसं डिस्टन्स ठेवून आपल्याला पाकळी काढायची. बघा, एक लाईन आणि मी क्रो प्रेशर जास्त दिले आहे कोनला. बघा, लाईन वरच्या साईडला कर, पुन्हा लाईन आणि ती लाईन पूर्ण स्कॅलप्सला चिटकवायची आहे. असं आपला हे फ्लावर डिझाईन कंप्लीट करायचं आहे. बघा किती सुरेख दिसतंय हे. चला आता पुढच्या डिझाईनला स्टार्ट करूयात. जसा पानाचा आकार आहे त्या पानाचा आकार आपण वापर करून पानाच्या आकाराचा आपण हे फ्लावर डिझाईन कंप्लीट करणार आहे.
इथे मी कोयरी पॅटर्न यूज करणार आहे. वरच्या साईडला आंबा आकार घ्यायचा आहे, वरच्या साईडला फुगीर आकार, वरच्या साईडला हलकासा कर्व आणि ती जी कर्व लाईन आहे सरळ न आणता थोडीशी हे बघा कर्वच घेऊन यायचं आहे. ओके, थोडंसं वळण देऊन ती एंड करायची आहे, स्ट्रेट लाईन नाही घ्यायची. बघा हा सुंदर असा पॅटर्न मी क्रिएट केलेला आहे. जर तुम्ही डे वनपासून क्लास पाहत असाल तर तुम्हाला व्यवस्थित समजेल कुठल्या पॅटर्नला काय म्हणलं जातं. आणि या सर्व डिझाईन मागे तुम्हाला डे वनपासून थोडं सगळं बेसिक बेसिक नॉलेज कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले क्लासेस जर पाहत असाल तर डे वनपासून पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक शेपची प्रॅक्टिस होईल आणि तुम्ही या क्लासमध्ये व्यवस्थित डिझाईन फ्लॉ मला बघून फॉलो करू शकता. आता सिक्वेन्स तर सेम आहे, पण आताच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला अंतर ठेवून या पाकळ्या काढायच्या आहेत. आता कोनवर जरा जास्त प्रेशर ठेवायचं. पहिल्यांदा एक लाईन घ्यायची थोडीशी बोल्ड आणि ती हलकीशी, जसं आपण कोयरी शेप काढलाय तसंच, पण ह्या दोघांमध्ये अंतर थोडं कमी आहे बघा. आणि येताना ही जी लाईन आहे एंडिंगची, ही हलकीशी लाईट लाईन येते, फक्त स्टार्टिंग थोडीशी डार्क आणि नंतर पुन्हा लाईट. ओके, असं हायलाईट करून आपल्याला हा फ्लावर काढायचा आहे. आता जो सेकंडवाला लास्ट ह्या लाईनमधला आहे तो काय आहे, पहिल्यांदा स्पायरल डॉट आणि साईडला तीन जे पाकळ्या आहेत त्याच्या त्या थोड्याशा डार्क हव्यात म्हणून मी स्ट्रोक घेते. तुम्ही जर वन स्ट्रोकमध्ये जमत असेल तर वन स्ट्रोकमध्ये घ्या, जर जमत नसेल तर अशी एक कर्व लाईन काढून, अशा तीन कर्व लाईन काढून हा शेप ड्रॉ करा. आता आपण झेंडूच्या फुलासारखा दिसणारा थोडा पॅटर्न घेणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा स्पायरल बघा, प्रत्येक डिझाईनचं मी स्टार्टिंग कुठून करत आहे, स्पायरलपासून. या स्पायरलच्या वरच्या साईडला स्पायरल कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला स्कॅलप्स डिझाईन घ्यायचे आहेत. पण स्कॅलप्समध्ये आपण यू शेप काढतो तसं नाही, इथं थोडंसं अर्धवर्तुळ म्हणजे अंतर जरा जास्त ठेवायचं दोन लाईनमधलं आणि असे हे मोठे मोठे डिझाईन काढून घ्यायचे. आता जशी ही फर्स्ट लाईन केलेली आहे त्या दोघा पाकळ्यांच्या मधून एक पाकळी घ्यायची आहे. ओके, पेटल्स दोन पेटल्समधून एक सिंगल पेटल ड्रॉ करायचा आणि ती लाईन पूर्ण कंप्लीट करायची. Then वरच्या साईडला आपल्याला डार्क लाईन करून घ्यायची आहे. हे कंप्लीट झाल्यानंतर ना वरच्या साईडला आपल्याला डार्क लाईन करून घ्यायची आहे.
हे फूल थोडंसं युनिक दाखवणार आहे. त्याच्यामध्ये जसं कोबीची डिझाईन कशी असते त्या पद्धतीने आहे. आतल्या साईडला सर्कल घेऊन दोन कर्व द्यायचे आणि हे जे वरचे जे कर्व आहे ते बघा, मी एकदम पसरट लाईन घेऊन ही ड्रॉ करते. आता ह्याच्या वरच्या साईडला तीन ते चार लाईन तुम्ही घेऊ शकता. मी तीन लाईन घेते, पण तीन लाईन घेताना बघा प्रत्येक पाकळीवर लगेच नाही, दोन पाकळ्या सो एक पाकळी सोडून मध्ये आपल्याला हा ड्रॉ करायचा आहे. बघा वरच्या साईडला लाईन घेतली एका पाकळीच्या वरच्या सेंटरमधून आणि ही वरची पाकळी. हे फूल थोडं गुलाबासारखं दिसत आहे. बघा समोरून गुलाब पाहिल्यानंतर ना हे असं दिसतं. अशा पद्धतीने आपला हा डिझाईन कंप्लीट झाला आहे. सेकंड थोडासा युनिक आहे. आपण इंडो वेस्टर्न दुबई पॅटर्नमध्ये याचा यूज करणार आहे. तर मी सेंटर लाईन घेणार आहे. स्पायरल घ्यायचा आहे पण तो थोडा ओव्हल शेपमध्ये अंडाकृतीमध्ये घ्यायचा. Then त्याच्यानंतर ना खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करायची. बरोबर वरच्या साईडने आपल्याला असे छोटे छोटे पहिल्यांदा कर्व लाईन घ्यायच्या, म्हणजे एक फूल तयार करायचा आणि सेंटरमधून लाईन केल्यानंतर ना अशी वेव लाईन घ्यायची आणि ह्याची पाकळी अशी जोडून घ्यायची. बघा जसं मी ड्रॉ करत आहे तसं माझ्यासोबत स्टेप बाय स्टेप ड्रॉ करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी स्ट्रोक कसे घेते, कुठे प्रेशर जास्त देते, कुठे प्रेशर कमी देते.
इथे आपण काय करणार आहोत, स्पायरल नंतर ना वरच्या साईडला कर्व आणि एस शेप बघा, पुढच्या साईडला पॉईंट आणि एस शेपमध्ये आपल्याला ही लाईन घ्यायची आहे. वरची जी लाईन आहे ती पाच पाकळ्यांची घेतलेली आहे मी. त्याच्या वरच्या साईडला बघा हे पाकळ्या घ्यायच्यात. ह्याला असा शेप नाही आहे, थोडासा सेंटरमध्ये फक्त पॉईंट आणि असा हा ड्रॉ करायचा. फक्त दोन ह्याच्यामध्ये अंतर पाहिजे. बघा एका फ्लावरचं किती मी मोठं काढलं, असे पाच पाकळ्यांचं हे फूल काढायचं आहे. पण सेंटरमध्ये सुद्धा पाच पाकळ्या आणि बाहेरच्या साईडला पण पाच पाकळ्या. आता आपण छोटंसं फूल बघूयात. थोडंसं बोल्ड आहे हे, डार्क स्ट्रोक घ्यायचा आहे आणि दोन पाकळ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवून ह्या शेप घ्यायचा आहे. बघा किती सुंदर दिसतंय हे. हे आपण अरेबिक पॅटर्नमध्ये यूज करू शकतो. आता जसं आपण पुढचे वरचे डिझाईन शिकलो आहोत ना, सेम त्याचा वापर करूनच पुढच्या डिझाईन आहेत. तुम्ही पहा आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा.
हे सगळे फ्लावर मिक्स करून तुम्ही भरगच्च डिझाईन बनवू शकता. एंगेजमेंट, बेबी शॉवर, मेहंदीमध्ये मोटीफ खूप हे सुंदर दिसतात. आज तुम्ही किती डिझाईन शिकला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर अजूनसुद्धा लाईव्ह शिकवायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, हे सगळे मोटीफ एका पेपरवर दररोज प्रॅक्टिस करायचं आहे, म्हणजेच एका वीकमध्ये तुम्ही बघा तुमचं स्पीड आणि परफेक्शन दोन्ही वाढणार. आणि नक्की सांगा तुम्हाला ही फुलं कशी वाटली. तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आपण फर्स्ट डेपासून सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप घेत आहोत. तर आजच्या क्लासमध्ये बारावा क्लास आहे हा आणि उद्याच्या क्लासमध्ये सेकंड पार्ट, त्याच्यामध्ये फुल लोटस पॅटर्न शिकवणार आहे. खूप प्रकारचे व्हेरिएशन दाखवणार आहे उद्या.
हे फूल आपण जास्त करून दुबई पॅटर्न किंवा अरेबिक मेहंदी पॅटर्नमध्ये यूज केला जातो. त्यासाठी मी पहिल्यांदा सेंटरला स्पायरल घेतला आहे, त्याच्यानंतरनं सेंटरला बरोबर डॉट आणि वरच्या साईडला पाच असे कर्व द्यायचे आहेत. पहिल्यांदा सिम्पल जो स्ट्रोक आहे तो स्पायरल आणि स्कॅलप सेम घ्यायचा आहे. Then वरच्या साईडला पाच असे कर्व घ्यायचे. बघा मी कशा पद्धतीने कर्व घेते आणि असे फाय घेतल्यानंतर ना वरच्या साईडला सुद्धा असे दोन कर्व द्यायचे, बरोबर लाईन आणि वरच्या साईडला थोडंसं हा त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचं आहे. बघा प्रत्येक सेंटरच्या सेंटरमध्ये मी डिस्टन्स ठेवत आहे. अजून एक वरच्या साईडला लाईन घेऊयात, म्हणजे हा डबलचा फ्लावर आपण क्रिएट करणार आहे, जसं आपण याच्या साईडचा केला आहे. आता हा जो ब्लँक स्पेस दिसत आहे ना, पहिलं स्टार्टिंगचा मी तो फिलअप करून घेणार, then एक लाईन सोडणार, पुन्हा एक लाईन फिलअप करणार. बघा खूप सुंदर असा फूल क्रिएट होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला दररोज लाईव्ह तीन वाजता क्लास असतो, त्याला सगळ्यांनी अटेंड राहायचं आहे.